मी सुगावगावची लोकनियुक्त सरपंच डॉक्टर सो अनुप्रिता विराज शिंदे आज आमच्या गावामध्ये कैलासवासी श्री गणेश मधुकर देशमुख यांच्या निधनानंतर पहिल्यांदाच शोकसभा आणि ग्रामसभा घेण्यात आली त्यामध्ये सर्व परिस्थितीचा विचार करता घडलेली घटना ही अत्यंत दुर्दैवी होती त्याच्यामध्ये एस डी आर एफ चे जवान आले होते आणि त्यांना मदतीसाठी आदल्या रात्रीपासून श्री मधुकर देशमुख हे कार्यरत होते माणुसकीच्या नात्यानं त्यांनी त्यांना सर्व मदत केली आणि त्यानंतर जेव्हा ही घटना घडली त्या तेवीस तारखेला त्यांनी जवानांच्या बरोबरीनं देशासाठी त्यांच्या बरोबर ते, ते, ते कामास गेले त्यांनी घटनास्थळ दाखवण्याची विनंती केली पी एस साहेब श्री शहीद शिंदे साहेबांनी त्यावेळेस त्यांनी त्यांच्या बरोबर बोटीमध्ये बसून घटनास्थळ दाखवण्यासाठी ते गेले आणि त्यामध्ये त्या भोवऱ्यामध्येच त्या सर्वांचा चौघा जणांचा दुर्दैवी अंत झाला ही घटना आमच्या सुगावकरांसाठी अतिशय खेददायी दुःखदायी आहे याच्यामध्ये आम्ही आमच्या गावचा सुपुत्र गमावलेला आहे आणि त्याचबरोबर आमच्या एस डी आर चार जवान तीन जवान हे सुद्धा याच्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत आणि त्या ते मृत्युमुखी पडण्यासाठी आज सुगावमध्ये त्यांच्यासाठी सुद्धा शोकसभा आयोजित केलेली होती या सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही अत्यंत दुःखामध्ये आहोत आज आम्हाला आमच्या पुत्र गमवल्याबरोबरच तीन एस डी आर एफ चे जवान गमावल्याचे सुद्धा फार मोठं दुःख आहे अशा दुःखामध्ये असताना आम्ही आज ग्रामपंचायतच्या वतीनं आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं ग्राम असे ठराव केलेले आहेत की या ठरावामध्ये श्री कैलासवासी श्री मधुकर गणेश मधुकर देशमुख यांना देशासाठी त्यांनी वीरत्व पत्करलेलं आहे म्हणून त्यांना शहीद ही आ, शहीद हा शहीद घोषित करण्यात यावं आणि शहीदांसाठी जी काही त्यांना शासनाकडून लाभ मिळतो सर्व शहीदांना तोच लाभ त्यांना सुद्धा मिळावा अशी आम्ही शासनाकडे मागणी करत आहोत त्याचबरोबर दुसऱ्या ठिकाणी जेव्हा पालकमंत्री श्री राधाकृष्णजी विखे साहेब त्याचबरोबर माजी आमदार श्री वैभवराजी पिचड आजी आमदार सध्याचे आमदार श्री किरणजी लांबटे यांनी घटनास्थळी त्यावेळेस बाळासाहेब थोरात यांनी घटनास्थळी तात्काळ भेट दिली आणि भेट घटनेचं गांभीर्य जाणून घेऊन त्यांनी सर्व यंत्रणा हलवली आणि त्या यंत्रणेमार्फत त्यावेळेस जी जी मदत गरजेची होती ती ती त्यांनी त्यावेळेस केलेली आहे आज या घटनेमध्ये दोष होण्याचा जरी असला तरी आपण चार जवान ज़। गमावलेले आहेत अशा वेळेस ह्या स्वरूपाला राजकीय स्वरूप न आणून देता एक माणुसकी म्हणून तुम्ही या सगळ्या घटनेकडे पाहणं अपेक्षित होतं परंतु काही काही कार्यकर्त्यांनी ह्या ठिकाणी सुद्धा या दुर्दैवी घटनेला समोर करून एक फार विचित्र प्रकारचं त्यांनी राजकारण सुरू केलेलं आहे ज्या दिवशी पालकमंत्री आमच्या गावामध्ये आले त्यावेळेस त्यांनी आम्हाला त्यावेळेस सांत्वना दिली प्रत्यक्ष घटनास्थळी गेले प्रत्यक्ष त्या कुटुंबियांची भेट घेतली आणि मानवंदना देऊन त्या तीन शहीदांचं त्यांनी त्यावेळेस ते सुद्धा तिथे सांत्वन केलं आणि त्यानंतर त्यांना जेव्हा तिथे घेराव घालण्यात आला त्यावेळेस आमच्या गावातला एकही व्यक्ती तिथे अजिबात हजर नव्हता तो व्हिडिओने आमच्या लक्षात आलं का हे कुठून तरी दुसरे आणून आणि त्यांनी इथे हा काहीतरी प्रकार केलेला आहे आणि ह्या गोष्टी जेव्हा लक्षात आल्या तेव्हा त्याच्या मागचे कोणी असतील त्यांना आमच्यातर्फे आमच्या गावातर्फे आणि सरपंच म्हणून मी ह्या सर्व घटनेचा निषेध करत आहे आणि त्यांना आवाहन करत आहे की ह्या घटनेमध्ये केवळ माणुसकीय नात्याने पाहावं त्याला राजकीय स्वरूप आणू नये आणि जी काही मदत आम्हाला पालकमंत्री असतील खासदार आमदार असतील या सर्व लोखंड साहेब असतील या सर्वांच्या तर्फे जी मदत मिळणार आहे त्यासाठी कोणत्याही प्रकारचं गाणेराड राजकारण आणून त्याच्यामध्ये आम्हाला अडथळा आणू नये ही मी त्यांना आज ह्या गोष्टीतून सांगू इच्छित एकवीस बुधवार दिनांक एकवीस पाच रोजी दोन तरुण हे नदीला आंघोळीसाठी गेले आणि तिथे त्यांचा त्या नदीमध्ये त्यांचा बुडून अंत झाला त्यातील एक मुलगा बाहेर मिळून आला दुसरा मुलगा न मिळाल्यामुळे जी एच डी आर एफची टीम त्याला शोधण्यासाठी आली होती हे शोधकार्य पंचवीसला सकाळी चालू झालं त्यातील त्यामध्ये त्या एक स्थानिक तिथं रहिवाशी असलेला माईतगार हा गणेश देशमुख त्या टीममध्ये त्या होडीमध्ये जी एच डी आर एफची टीम आली होती त्यामध्ये बसला आणि दुर्दैव असं की पहिल्यांदा गेल्या गेल्या त्या भवऱ्यामध्ये ती बोट अडकली त्यात शाहीद पी त्या आय पी एस आय शिंदे आ, दुसरे जे आहे कॉन्स्टेबल ते वाक आणि तिसरा पावरे यांच्याबरोबरच हा गणेश देशमुख हा मदतीला गेला होता आणि त्यातही त्यात त्या त्या त्यांचा बुडून अंत झाला असे चौघही त्या दिवशी तिथे त्या नदीमध्ये सहीद झाले आणि ही घटना घडल्यानंतर पूर्ण गावाला पूर्ण तालुक्यातील सगळ्यांनी शरेन, सगळ्यांनी हळहळ व्यक्त केली अतिशय चांगला उमदा मुलगा जो कुटुंबाचा करता होता तो त्यात त्या गमावला गेला हे दुःख त्यांच्या कुटुंबाला न पेलवण्यासारखं ना गावाला पेलावण्यासारखं त्यातूनही मार्ग काढण्यासाठी पूर्ण तिथे आदरणीय पालकमंत्री नामदार विखे साहेब तिथे घटनास्थळी येऊन गेले कुटुंबाचंही ये सांत्वन केलं त्याचबरोबर खासदार लोखंडे साहेब आले होते आमदार लहानपे साहेब आले होते माजी आमदार वैभवराव पिचड आले होते आले होते त्यांनी सगळ्यांनी सांत्वन करून जेवढी शक्य होईल तेवढी मदत ही त्या शाहिदांना शासकीय पद्धतीने तशीच गणेशला सुद्धा शासकीय पद्धतीने कशी मदत करता येईल असं त्यांनी ते जाहीर केलं त्याच दिवशी नामदार विखे साहेबांनी दहा लाख रुपये प्रत्येकी आणि जे गणेशचे जे मुलं आहेत त्यांच्या शैक्षणिक जो खर्च येणार आहे पूर्ण शिक्षण पूर्ण होईपर्यंत ते त्यांनी पेलवण्याचं मान्य केलं ते दाखवलं परंतु हा प्रकार एवढा वाढत गेला की ज्यांनी अजूनही त्या कुटुंबाची ओळख नाही त्या कुटुंबाक घरी आले नाही काही नाही परंतु सुगाव गावचं नाव घेऊन आणि अति त्याबद्दल लई दुःख झालं हे सांगून दाखवून इथं तहसील कचेरीमध्ये तहसीलदारांना येऊन निवेदन देणे आंदोलन करणं हे काही सुगाव बुद्रुकची जी सकाळी ग्रामसभा झाली यात हे काही पसंत झालेलं नाही आणि म्हणून सुगाव ग्रामस्थाने सुगाव ग्रामस्थांची ग्रामसभा झालेली आहे यात असा निर्णय झालेला आहे की शासन अधिकारी आणि गाव पातळीवर त्यांचं जे गणेशचं जे दुःखद निधन झालं या दुःखात त्या कुटुंबाला काय मदत करायची काय सहकार्य करायचं हे निश्चित झालेलं आहे कृपा करून त्या मय गणेशचं भांडवल करून कुणी राजकीय पोळी जर भागवणार असेल तर त्यांनी असं कृपा करून करू नये जेवढी शक्यतो होईल मदत तर तेवढी सांगता माला आ, आ, वर, ते, सा जलनतर, न सांगता त्या कुटुंबाला भेटून ती मदत करावी आणि जी घटना झालेली या घटनेबद्दल सहानुभूती ठेवावी अशी माझी नम्र विनंती आहे बावीस तारखेला आमच्याकडे एक दुर्दैवी घटना घडली का कळसच्या ट्रॅक्टरवर पाच मुलं मोरघास बनवण्यासाठी आले होते आणि ते त्यांचं काम झाल्यानंतर ते प्रवरा नदीत आंघोळीसाठी गेले पैकी त्यातल्या पहिल्या एक जणांना उडी मारली नंतर दुसऱ्यानं उडी मारली ते दोन जण बुडाल्यानंतर बाकी तिघांनी त्यांचा शोधकार्य करून ते दोन्ही बुडाले ते मग मृत पावले पण त्यांना ह्या बाकीच्या तिघांनी आणि तिथं त्याच वेळेस गणेश देशमुख हा आला आणि हा चौथा या चौघांनी त्यातल्या दोघांपैकी एकाला शोधण्याचं काम केलं शोधून झाल्यानंतर दुसरा व्यक्ती सापडला नाही त्यांनी संध्याकाळपर्यंत शोधकार्य केलं नंतर पिमगिरी येथील उपसरपंच जडगुले यांनी आपत्ती व्यवस्थापनाला फोन करून तिथं एन डी आर एफच्या टीमची मागणी केली आणि ती, के ती शासनानं मंजूर करून ती एस ची टीम तिथं हजर झाली आणि त्या टीमच्या आल्यानंतर सकाळी सहा वाजता त्या टीमला मदत म्हणून माहितीगार म्हणून गणेश देशमुख यास त्या टीमनं साथीला घेतलं साथीला घेऊन शोधकार्य चालू असताना अचानक ती टी जी होडी आहे बोट आहे ती बोट त्या प्रवाहात ओढल्या गेली आणि काही विचार करण्याच्या आत तो भवरा इतका मोठा होता का त्या भवऱ्यात ते ती बोट सापडली आणि त्यात पाच जण सहा जण पडले पैकी तिघ जण निघून आले तिघ जणांचा मात्र दुर्दैवी अंत झाला अंत झाल्यानंतर त्याचा शोधकार्य करून ते सर्व मृतदेह दोन दिवसात सगळे शासन मिळून आले व त्याचा योग्य रीतीनं शासनाच्या सगळ्या मदतीनं आम्ही व्यवस्थित हे केलं पण काय झालंय का हे सगळं होत असताना काही लोक का, का ज्यांना ज्यांची राजकारणाची भूकच भागलेली नाही अशा लोकांनी त्या ज्या व्यक्ती मृत पावल्या त्यांच्याविषयी सहानुभूती दाखवण्याच्याऐवजी फेसबुक लाईव्ह करणं आणि फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून गणेश देशमुखच ते पोरं कामाला होते पाच जणांचे पहिले दोन जण बुडाले ते असं म्हणणं का ते गणेश देशमुख नव्हतेच ते कळसच्या एका ट्रॅक्टरवर कामाला होते ते तिथे आले होते पण चुकीचं मिस मिसगाईड करून चुकीचं लोकांमध्ये पसरवून किंवा काही जण म्हणले बा आम्ही काही शेतकरी कुत्र स्वयंघोषित काय आहेत ते म्हणले आम्ही स्वतः तिथे हजर होतो ते कुठं नव्हतेच ही सगळी मंडळी आज जी आंदोलनाला आहेत काल आहेत जे फेसबुक लाईव्ह करतायत हे त्या कुटुंबाशी कुठेही भेटले नाही व त्या कुटुंबाशी त्यांचा कुठेही संपर्क आला नाही सुगावचे सुगावमध्ये सुद्धा त्यांची एंट्री झाली नाही पण असे लोक त्या दोन एका त्या गणेश देशमुखचा वापर करून काहीतरी राजकारण करण्याच्या हेतून व आपली पोळी भाजण्याच्या हेतून जे उद्योग त्यांचे दोन तीन दिवसापासून चालू आहेत ते अतिशय दुर्दैवी आहेत कारण आम्हाला दोन दिवसापासून किंवा ज्या दिवसापासून झालं त्या दिवसापासून पालकमंत्री या राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात असतील आमदार किरण लामटे साहेब असतील माजी आमदार वैभवराव साहेब असतील किंवा खासदार लोखंडे साहेब असतील मदतीसाठी त्यांनी ते म्हणजे आमचे चोवीस तास फोन ऑन आहेत कधीही आम्हाला फोन करा आम्ही तुमच्या मदतीला हजर आहोत आहोत प्रशासन तुमच्यासाठी पूर्ण वेळी थांबून राहील त्या अनुषंगाने माननीय पालकमंत्र्यांनी त्या दोन मुलांना दत्तक घेण्याचं जाहीर केलं त्या दोन गरज त्या चा दोन व्यक्तींना गरज नसतानाही शासनानंद आधार लाख रुपये दिलेले आणि गणेश देशमुखला सुद्धा काल त्यांनी जागेवर दहा लाख जाहीर केले पण काल आमचं शिष्टमंडळ नामदार साहेबांना भेटलं तेव्हा विखे साहेबांनी शहीदांप्रमाणे त्याला आम्ही मदत देऊ असं स्पष्ट ग्वाही दिली आणि शहीदांच्या प्रमाण त्याच्या फॅसिलिटी त्याला देण्याचं मान्य केलं हे करीत असताना पण हे एवढं जरी ऐकलं तरी काही आपल्या तालुक्यात एक माझाच माईक माझा ऐक असे म्हणणारी जी प्रवृत्ती त्या प्रवृत्तीने आंदोलन कर कुठं काहीतरी कर त्या गणेशच्या आडून आपल्याला सध्या सीजन संपल्यामुळे कुठं भाषणाला जागा नाही मग धरकशी तहशील कचेरी असा जो प्रकार झालेला याचा आम्ही सर्व सुगाव कर जाहीर निषेध करतो कारण आमची सकाळी ग्रामसभा झाली आमच्या ग्रामसभेत विषय ठरलाय का ग्रामस्थ आणि हे पाच सहा लोकप्रतिनिधी हे आम्हाला आमच्यात एकदम चांगला समन्वय आहे आमच्याशी आम माजी मंत्र्यांचाही चांगला संपर्क आहे आजी मंत्र्यांचा आहे आजी आमदारांचा आहे माजी आमदारांचा सुद्धा आमच्याशी एकदम चांगलं कॉर्डिनेशन आहे आणि हे लोक आम्हाला वेळोवेळी सहकार्य करून कलेक्टर साहेबांशी बोलून कमिशनर साहेबांशी बोलून आमच्या गणेश देशमुखला जो काही शासनाचा मिळणार ना प्रत्येक मोबदला आहे तो देण्यास बांधील आहे तरी आमची सर्व ग्रामस्थांच्या वतीनं विनंती आहे का तालुक्याचं राजकारण सुगावमध्ये न करता तुम्ही कुठं समशेरपूरला नवलेवाडीला केलं तर अतिशय आनंद आहे कारण तुम्ही तिथंच करा आमच्या सारख्याच्या गरिबाच्या घरावर होळी करू नये एवढीच विनंती करतो आणि थांबतो चोवीस पाच दोन हजार चोवी चोवीसला सुगाव या ठिकाणी रोऱ्या मातेच्या बंधाऱ्यापाशी त्या दिवशी जी घटना घडली गर ती अतिशय दुःखदायक आहेत कारण त्या दिवशी दोन दुसरा काळ देशमुखांनी सांगितलं का त्या दिवशी आदल्या दिवशी दोन तरुण पोहण्यासाठी गेले होते आणि पोहण्यासाठी गेलेले असताना त्यांचं ते पाण्यात गेल्यानंतर ते काही वर आले नाही त्या शोधार्थ एस डीआरची टीम त्या ठिकाणी बोलवली गेली आणि बोलवल्या गेल्यानंतर आमचा जो गणेश देशमुख आहे एस जे एफचे जवान म्हणले का तुम्ही मला आम्हाला मदत करण्यासाठी तुम्ही वडीत बसा आणि त्या ठिकाणी तो बसला आणि त्या पाण्यामध्ये ते चौघही त्या ठिकाणी गेले हे खऱ्या अर्थानं दुर्दवी बाब आहे पण ह्या बाबीमध्ये एक मदत करण्याचं त्या ठिकाणी पाहिजे ह्या राज्याचे राज्य महासंचालक रश्मी शुक्श्मी शुक्ला या ठिकाणी भेट देऊन गेले बरेचसे जिल्हाधिकारी असेल प्रांत असेल तहसीलदार असेल यांनी सगळ्यांनी त्या ठिकाणी मदतीचं आस्वादन दिलं पण पालकमंत्र्यांना काल आम्ही लोणी या ठिकाणी भेटलो आणि त्यांना हा संपूर्ण घटना सांगितल्यानंतर त्यांनी सांगितलं का गणेशच्या बाबतीमध्ये शहीदांना जी मदत मिळेल देण्याचा आम्ही प्रयत्न शासन स्तराव करणार आहे तेवढीच मदत आम्ही गणेशला देऊ अशा पद्धतीचा पालकमंत्र्यांनी शब्द दिला आणि तो शब्द दिल्यानंतर या ताल। तालुक्यामध्ये थोडंसं वेगळं वातावरण तयार झालं कारण गणेशला आमच्या स्वकारांच्या दृष्टीमुळे गणेशला मदत देणं महत्वाचं आहे आमच्या दृष्टिकोनातून राजकारण हा प्रश्न बाजूला आहे राजकारणाच्या वेळेस राजकारण जरूर करता येतं पण ते राजकारणाची तो जागा नाही म्हणून आमची या ठिकाणी तालुक्याच्या आमच्या एक विनंती या तालुक्यातील जे राज जे राजकीय काम करणारी कंपनी आहे यांनी थोडस थांबून आम्हाला जे सहकार्य आहेत तेवढं करावं आणि पालकमंत्र्यांनी जी काळजी मदत देण्याचं त्यांनी संपूर्ण सहकार्य शंभर टक्के आश्वासन दिलं का जी जी मदत लागेल ती शासकीय पातळी सीएमच्या मार्फत आम्ही करू त्याबद्दल तुम्ही काळजी करण्याचं कारण नाही थांबतो साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर आमच्याकडे टायटन फास्ट प्युमा ओकले वेलॉसिटी सीके रेबन आयडी वोग पोलिस स्टेपर स्कॉट करेरा टॉमी हिलफिगर किलर क्रिझाईल झाईस प्राइम ब्रॉन्झर यश बॉश अँड लॉन जॉन्सन अँड जॉन्सन अल्कॉन आदी कंपन्यांच्या फ्रेम्स सनग्लासेस लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध कंपनी लेन्सेस ऑटो मशीन प्रोग्रेसिव चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी जाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ऍपल कंपनीचा टॅब तज्ञ ऑक्टोमेट्रिस्ट कडून कॉम्प्युटर द्वारे डोळ्यांची मोफत तपासणी डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी बिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राओक्युलर प्रेशर मोजणे पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदि अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अगोळे शहरातील एकमेव एक चष्माघर आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी वीरला आय हॉस्पिटल नाशिक यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा राहतील आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर अकोले बस स्थानकाच्या मागील बाजूस जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे अकोले तालुका अकोले जिल्हा अहमदनगर संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव